नमस्कार, मी अॅडव्होकेट प्रफुल्ल कुलकर्णी, हँडरायटिंग फिंगरप्रिंट एक्सपर्ट आहे आणि हस्तसामुद्रिक शास्त्राचा अभ्यास आहे. Kimaya Hastreshanchi ह्या धारावाहिकमध्ये आपण मागच्या वेळेस राजसाहेबांच्या जीवनावर की त्यांच्या एकंदरीतच आताच्या सध्याच्या ज्या परिस्थितीवर आपण एक प्रकाश टाकला. मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण आता दर आठवड्याला एक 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 सेलिब्रिटी पाहणार आहोत आणि आजचे सेलिब्रिटी आहेत हे जरांगे पाटील. आता जरांगे पाटलांवरचं एक आर्टिकल एक फेब्रुवारी चौदा रोजीच मी लिहिलं होतं की जरांगे पाटील राजकारणात येणार नाहीत, जरांगे पाटील समाजकारणातच रमणार. आणि आता ते काल परवा ह्या इलेक्शनमध्ये सत्य झालंय. ते आर्टिकल मी तुम्ही पहा, ते आर्टिकल मी तुम्हाला दाखवतो. तेव्हा स्पेसिफिक मी म्हटलं की जरांगे पाटील समाजकारणात रमणार आहे, परंतु हस्तसामुद्रिक शास्त्र इतकं महान आहे की हातावरच्या ग्रहरेषांवरनं त्या व्यक्तीच्या आयुष्यातले सर्व गोष्टी ह्या कळतात. आता जरांगे पाटील समाजकारणात का येणार आहेत हे जे मी तुम्हाला सांगितलंय त्याचं एक स्पेसिफिक विवेचन असं आहे की जरांगे पाटलांची धनरेषा पॉवरफुल नाही, दा जरांगे पाटलांच्या हातावरची भाग्यरेषा चांगली नाही, जरांगे पाटलांच्या त्यांच्या पुढच्या एक साधारण एक पंचेचाळीस पन्नास नंतरची जी काही त्यांच्या हातावरची धनरेषा आहे ती साधारण आहे. आणि कुठल्याही नेत्याची, कुठल्याही राजकीय पक्षातल्या माणसाची, कुठल्याही मंत्र्या संत्र्यांची, ज्याने जे जरांगे पाटलांनी एवढे प्रसिद्ध आहेत किंवा पुढे जर राजकारणात आले असते तर त्यांच्याकडे अमाप संपत्ती आल्याशिवाय राहत नाही. आणि ह्या संपत्तीपासून जर जरांगे पाटील वंचित राहणार असतील तर जरांगे पाटील समाजकारणातच राहणार हे माझं स्वतःचं तेव्हा प्रिडिक्शन होतं आणि ते आता खरं ठरलेलं आहे. आता जरांगे पाटील जे आहे ते जरांगे पाटील समाजकारणात राहणार हा मी तेव्हा एक मोठं विधान केलं होतं. आत्ताच्या काळामध्ये पाहिलं तर ते अगदी आमदार मिळणार का, खासदार मिळणार का, त्यांना अजून कुठं मिळणार का, मोठं पद मिळणार का, आणि मोठं मोठं पद मिळाले की आपोआपच त्याच्या पाठीमागं लक्ष्मी येते. तर त्याच्यामुळेच मी म्हटलं होतं की जरांगे पाटील हे समाजकारणातच राहणार आहे. आता जरांगे पाटील अचानक उदयास आले आणि अचानक उदयास आले ते वय वर्ष चाळीसला.
मग त्यांच्या हातावर चाळीसला असं काय होतं? त्यांच्या हातावर चाळीसला काय उत्कर्ष होता तो मी तुम्हाला सांगणारच आहे. कारण की चाळीस आणि एक्केचाळीस वर्षामध्ये त्यांच्या हातावरची एक उत्कर्ष रेषा आणि एक रवी रेषा जी इथून तिथून लांबपर्यंत आहे, थेट रवी ग्रहापर्यंत गेले. म्हणजे ही जी रवी रेषा आहे ही तिसऱ्या बोटाच्या खाली खालपासून वरपर्यंत गेलेली आहे आणि ही रवी रेषा त्या व्यक्तीला मान सन्मान देते, तिला मोठं करते. आणि ही जी रवी रेषा आहे ही जरांगे पाटलांची भयंकर पॉवरफुल आहे आणि त्यामुळे जरांगे पाटील हे सर्वांना माहिती झाले, सर्व मीडियामध्ये छा गए. आता जरांगे पाटलांचे अजून काही वैशिष्ट्ये जे आहेत ते वैशिष्ट्य सुद्धा मी तुम्हाला हस्तसामुद्रिक शास्त्राच्या दृष्टीने सांगणार आहे. जरांगे पाटील दिसतात काटकुळे, पण त्यांच्यात एनर्जी खूप आहे, कारण की त्यांना हातावर एक मंगळ रेषा आहे आणि ह्या मंगळ रेषेमुळे जरांगे पाटलांकडे एक ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेचा त्यांना खूप फायदा होतो. दुसरं असं की जरांगे पाटील आता इथून पुढे सुद्धा एक चार पाच वर्ष जी आहे ती भयंकर प्रेशरमध्ये जाणार आहे. आताही प्रेशरमध्येच होते, ते जे काही काम करत होते ते स्वतःहून नव्हते करत, कोणीतरी त्यांच्याकडनं काम करून घेत होतं, म्हणून त्या प्रेशर खाली सुद्धा होते आणि इथून सुद्धा ते प्रेशर खाली राहणार आहे. कारण की त्यांची दोन आडव्या ज्या रेषा आहेत त्या दोन आडव्या रेषा आणखी जवळ आलेल्या आहेत, म्हणजे ते अस्वस्थ राहणार आहे. आणि या अस्वस्थता जी आहे ती अस्वस्थता त्यांच्या हातावर ती दिसते आहे. दुसऱ्याच जरांगे पाटलांचे निर्णय हे खूप घाईने होणार आहे, त्यांच्या लक्षात येणार नाही की नक्की आपण काय करूयात. त्याचं आपण आता गेल्या एक वर्षभरामध्ये आपण त्यांच्या प्रत्येक कृतीतून आपल्याला ते दिसलं. कारण की जेव्हा अंगठ्यावर ह्या दुसऱ्या पेरावर आडवी रेषा असते, ती आडवी रेषा जर लवकर असेल अंगठ्याच्या पहिल्या पेरानंतर, तर अशी व्यक्ती कुठलाही विचार न करता ताबडतोब निर्णय घेण्याच्या मागे लागते, त्याचा साधक बाधक विचार करत नाही. आता सर्वात महत्वाचं असं आहे की जसं मी तुम्हाला सांगितलं की जरांगे पाटील समाजकारणात रमणार आहेत, जरांगे पाटील मोठे होणार नाही. मग आता त्यांचं पुढे काय? त्यांचं आंदोलन चालू राहणार, ते निश्चितच एक मोठे जे व्यक्ती झाली ती मोठे राहणार. पण आतापर्यंतचा जो काही मीडिया, सर्व मीडिया त्यांच्यावर तुटून पडत होता तो आता तुटून पडणार नाही.
त्यांच्याशी जो काही डायरेक्ट संप संपर्क होता मुख्यमंत्र्यांशी, मोठमोठ्या नेत्यांशी, आणि ते डायरेक्ट बोलत होते, लोक त्यांच्यापाशी पायाशी लोळण घे लोळण घेत होते, ते आता कमी होणार आहे. पण जरांगे पाटलांचा रुबाब, जरांगे पाटलांचा दबाव हा तसाच राहणार आहे, कारण की त्यांचा समाज मोठा आहे आणि त्यांनी जे काही आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनातली जी हवा आहे ती कमी झालेली आहे. न्यायालयीन प्रक्रिया, एक ॲडव्होकेट म्हणून मी तुम्हाला सांगतो, ती न्यायालयीन प्रक्रियेमध्ये ती लागणार आहे. म्हणून ही जी काही आत्ताचं जे काही आंदोलन आहे त्याची धार जी आहे ती धार कमी होणार आहे, पण जरांगे पाटील मात्र समाजकारण करतच राहणार आहे. चला तर आज आपण जरांगे पाटलांचं त्यांच्या आयुष्यामध्ये पुढचं राजकारण कसं असेल ह्या दृष्टिकोनातून त्यांच्या हस्तरेषांवरून आणि त्यांच्या ग्रहांवरून विश्लेषण पाहिलं. पुढच्या वेळेस अजून एक प्रसिद्ध सेलिब्रिटी घेऊन येऊयात आणि त्याचं सुद्धा आपण त्यांच्या हस्तरेषांवरून त्यांच्या पुढच्या आयुष्यातलं, सध्याच्या आयुष्यातलं त्यांचं यश, मान सन्मान आणि त्यांच्या आयुष्यातले अडथळे हे पण आपण पाहणार आहोत. चला तर पाहत राहा Kimaya Hastreshanchi. नमस्कार.